रुग्णसेवा हीच समाजसेवा मानणारे दाम्पत्य म्हणजे नलिनी vijay more, विजय झुंबरराव मोरे. या दाम्पत्याने मागील अनेक वर्षांपासून समाजसेवेच्या माध्यमातून शहीद भगतसिंग प्रतिष्ठान, Umesh multi speciality hospital, Wonderland English medium school यामधून मनाविमनाची ध्येयशील वृत्ती, त्यांच्या संकटस्थितीचा मुकाबला करून विजयवीर म्हणून समाजाला पुढे येण्याची शक्ती देणारे हे दाम्पत्य नलिनी vijay more व विजय झुंबरराव मोरे यांनी उमेश मल्टीस्पेशालिटी क्लिनिकच्या माध्यमातून योग्य निदान, सर्वोत्तम उपचार या संकल्पनेतून वृद्धांमध्ये दृष्टी कमी होणे ही एक प्रमुख आरोग्य समस्या आहे. वृद्धांमध्ये दृष्टी कमी होण्याची सर्वात सामान्य कारणे म्हणजे वय संबंधित मॅक्युलर डिजनरेशन, काचबिंदू, मोतीबिंदू ही कारणे. सुरुवातीला वेळीच उपचार झाले नाहीत तर वृद्धांसाठी ही मोठी समस्या होऊ शकते, हे लक्षात घेऊन नलिनीताई व विजयभाऊ मोरे या दाम्पत्याने या वृद्धांसाठी स्वतःच्या व्यस्त जीवनातून एक सकारात्मक पाऊल उचलत आतापर्यंत तब्बल 500हून अधिक वृद्ध रुग्णांना नियमित तपासणी करून HV Desai या रुग्णालयात शिफारस करून मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी फॉलोअप घेऊन शस्त्रक्रिया करून झाल्यानंतर विचारपूस आणि काळजी कशी घ्यावी हे देखील समजावून सांगितले जाते. पुढे कधीही कोणतेही उपचार किंवा आरोग्याची काही मदत लागली तर कुटुंबातील मुलगा सून असल्यासारखे हक्काने आवाज द्या, आम्ही आपणास मदत करू, असेही त्यांनी सांगितले. त्यांच्या या कामामुळे अनेक वृद्ध रुग्ण त्यांना आशीर्वाद देत असून त्यांचे कौतुक करतात व त्यांच्या कार्याचे सर्वच स्तरातून समाधान व्यक्त केले जात आहे.
उन्मेष क्लिनिक सौ नलिनी vijay more यांनी ही जी उपक्रम चालू केलेला आहे सेवेचा, त्यामध्ये ज्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन आहे, मोतीबिंदू असू द्या, काचबिंदू असू द्या, त्याचं फ्रीमध्ये एक रुपयासुद्धा त्यांना न चार्ज पडता इथून ग्रुपमध्ये पाठवून त्यांचं ऑपरेशन करून दिलं जातं. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे क्लिनिक चालू आहे त्यामध्ये वृद्ध लोकं किंवा इतर डोळ्याची ऑपरेशनची लोकं सतत त्यांना व्यवस्थित उपचार करून त्यांची सातत्याने सेवा करण्याचा प्रयत्न करतात आणि ही सेवा सतत अखंड गंगेच्या पाण्यासमान आहे. जयाचे मन गंगेच्या पाण्यासमान तयाजवळी पांडुरंग, त्याप्रमाणे यांना जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून ते सातत्य टिकवून ठेवत आहे. त्याच
म्हाताऱ्या माणसांची सेवा करतात. त्यांना खूप पांडुरंग आशीर्वाद, आमचा पण चांगला पांडुरंगाचा पण राहणार, पाठिंबा राहणार. खूप खूप त्यांना आशीर्वाद चांगला देणार आम्ही. सेवा करतात भरपूर.
मोरे खूप सेवा करतात, आमचा त्यांना आशीर्वाद आहे.
nalini more यांच्यातर्फे बोल. आज 15 ते 20 वर्षापूर्वी ऑपरेशन झालेलं माझ्या डोळ्याचं. तर आळंदी ते देसाई हॉस्पिटल. आतापर्यंत मला चांगलं दिसतंय, मस्त आहे एकदम, चांगलं ऑपरेशन झालं आहे.